शनिवारी सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली. मुसळधार पावसाने जिल्ह्याला झोडपून काढले. जोराच्या वाऱ्यासह ढगांचा गडगडाट व विजांचा लखलखाटासह मुसळधार पाऊस पडला. या पावसाने काजू, आंबा या पिकांचे मोठे नुकसान झाले. गेले काही वर्ष सतत अवकाळी पावसामुळे होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकरी हैराण झाला आहे. शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. काही ठिकाणी आंब्याच्या बागांचेही नुकसान झाले.
आजच्या ह्या बऱ्याचशा प्रमाणात पडलेल्या पावसामुळे सद्यस्थिती आपणास दाखवण्यात येत आहे की हा बऱ्यापैकी जवळ साठ ते सत्तर टक्के आंबा अजून झाडावरती तयार आहे, तिकडे फिरवतात.
काजू आहे.
तसेच काजूही त्याच प्रमाणात काजूचंही प्रमाण त्याच पद्धतीत आहे. माझ्या ह्या बागेच्या तुलनेने देवगड तालुका आमचा जर पकडला असला तर साधारणपणे करोडोनी रुपयाचं नुकसान या पावसामुळे उद्भवलेलं आहे. कारण हा ह्या आंब्याला आता तयार झालेल्या आंब्याला वर्ण पडल्यामुळे, पाऊस पडल्यामुळे तसं वादळ वाऱ्याने नुकसान न होताना आंबा पावसात भिजल्यामुळे आंबा खराब खूप प्रमाणात खराब होण्याची शक्यता. त्यासाठी शासनाने <clears throat> काहीतरी घोर म मस्तीची अपेक्षा आम्ही शेतकरी वर्गातून करत आहोत.
त्याच्या काजू आज जो पाऊस पडला त्याच्यामुळे काजूवर अत्यंत पाऊस पडल्यामुळे खूप खूप फार मोठं नुकसान झालेलं आहे. काजू एक तर काजूचा बाजारात दर कमी आहे आणि पाऊस त्याच्यामुळे शेतकरी शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालं आहे.
आंबा पिकावरती याचा परिणाम पावसाचा काय?
आंबा आंब्यावरती पाऊस पडल्यामुळे आंब आंब्यावरती डाग पडणार आहेत आणि आंबा आंब्याची फळगळती पण जास्त वाढणार आहे.
यावर्षी जेव्हा नोव्हेंबरपासून आंब्याचा सीझन सुरू झाला तेव्हा अतिशय उत्तम हवामान होतं आणि नोव्हेंबरमध्ये मोहरसुद्धा चांगल्या पद्धतीने आला होता. थंडीसुद्धा थोड्या प्रमा प्रमाणात पडत होती आणि नोव्हेंबरच्या शेवटाला साधारणतः तीन दिवस सलग पाऊस पडल्यामुळे पहिल्या मोहराची अक्षरशः काळा ठिक्कर पडल्यामुळे पूर्णपणे वाट लागली होती. त्यानंतर फेब्रुवारीचा मोहर जो आहे तो आला होता आणि त्याच्यातनं सुद्धा काही आपल्याला कॅनिंगसाठी आंबा मिळतो तो मिळण्याची आशा होती आणि मधल्या मधला जो मोहर थोडासा शिल्लक राहिला होता त्याच्यातले आंबे हे आत्ता सुरू झाले होते. परंतु आताच्या ह्या वादळी पावसामुळे फार मोठ्या प्रमाणावर आंब्यांची गळ झालेली आहे, आंबा पडलेला आहे. कारण वादळामुळे आंब्याची तयार आंबा पडलेला आहे, नुकसान झालेलं आहे पूर्णपणे त्याचं. आणि साधारणतः यंदा आधी हंगाम तीन ते चार टक्क्यावरतीच रेंगाळत होता, तो अजूनही त्याच्यामुळे नुकसान होणार आहे. आणि तर फळमाशीचा प्रादुर्भाव या तीन सलग चार पाच दिवसाच्या ढगाळ हवामानामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणावर वाढणार असणार आहे. पुढे जो काय कॅनिंगसाठी जो आंबा उत्तम मिळत होता तो यावर्षी फार मोठ्या प्रमाणावर मार खाणार आहे. त्यामुळे जवळजवळ आंबा बागायतदार यंदा नव्वद टक्केपेक्षाही लॉसमध्ये आहे.
या आजच्या अवकाळी पावसामुळे हे आंब्याचं मोतोनात नुकसान झालेलं आहे. आता आंब्याचे दर हे दलाल लोक आणि बाकीचे लोक वाढून घालणार आणि शेतकऱ्याच्या हातात काही मिळणार नाही आहे. आणि या पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याचं नुकसान हे या पावसामुळे अतोनात झालेलं आहे. त्यासाठी सरकार दरबारी याला मदत मिळाली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की या पावसामुळे जो पाऊस पडला आहे त्याच्यामुळे पुढच्या ह्याच्यात उष्णता वाढणार पुढच्या दिवसामध्ये आणि उष्णतामुळे वाढण्यामुळे बुरशी आणि गळ आंब्याला लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला त्याच्यापेक्षाही नुकसान होणार आहे. तसंच यंदा आंब्याची क्वा क्वालिटी ही लहान झाल्यामुळे स सव्वा दोनशे दोनशे ग्रॅमापर्यंतच आंब्याची फळाची साईज वाढलेली आहे. त्यामुळे आंब्याला आता अगोदरच दर कमी होता आणि त्यामुळे शेतकऱ्याला भाव हा त्या प्रमाणात मिळत नव्हता.
कणकवली तालुक्यातील असरोंडी, पिसेकामते परिसरात, देवगड तालुक्यातील फणसगाव, उंडील तसेच जिल्ह्यातील अनेक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी बरसल्या. ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडला. यामुळे जिल्ह्यात वाढलेल्या उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय. Sitaraj Parab, Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.